तर आज सकाळी सकाळी रस्त्यात ही कशाची गर्दी झाली होती ते तुम्हाला सांगतो पुढं व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळी तुमचा Gawthi Starr आहे ना दुकानातून घेऊन आला डायरेक्ट गाईचं दूध. त्याच्यानंतर आहे ना गॅलरीमध्ये उभं राहून मी मस्त थंड हवेत आहे ना गरम गरम चहा पिलो. चहा पिऊन झाल्यावर मी मस्त रेडी झालो, कारण मला जायचं होतं आज थोडं बाहेर. मग काय, या दोन रंगीत काचा डोळ्यावर लावून आपल्या काळ्या घोड्याला घेऊन मी निघलो बाहेर जायला. बाहेर निघताच आहे ना मला रोडवर आहे ना इथं लय गर्दी दिसली. लोकांनी सांगितलं की रिक्षावाल्याला आहे ना रिक्षा चालवता चालवता अचानक चक्कर आले आणि त्याची रिक्षा आहे ना डायरेक्ट डिवायडरला जाऊन धडकली. तो प्रसंग पाहून झाल्यावर मी पोहोचलो सरळ मेट्रो स्टेशनला, कारण मला जायचं होतं संभाजी उद्यानला काही कामानिमित्त. मेट्रो स्टेशनला पोहोचल्यावर आहे ना तुमच्या Gawthi Starची या बिना भिंतीच्या दरवाजातून अशी चेकिंग झाली जसा का तुमचा Gawthi Starr आतंकवादी आहे. नंतर आहे ना या फटीतून मी डायरेक्ट पुढे जायला निघालो. भाऊ बोलला, थांब, तिकीट स्कॅन करू दे, नाही तर डायरेक्ट आहे ना ऑमलेटच होईल. आता तिथून कसं तरी वाचून मी वर आलो मेट्रो स्टेशनला आणि थोडा वेळ वाट पाहिल्यावर आहे ना आपली मेट्रो पण तिथं आली. आता मेट्रो मध्ये उभं राहून आहे ना मी मस्त बाहेर दिसणाऱ्या नजाऱ्यांचा आनंद घेत होतो. आता मेट्रो मधून आपल्या पुण्याचा व्ह्यू एवढा खतरनाक दिसत होता ना, डायरेक्ट एकच नंबर. आता मी माझं सगळं काम पूर्ण करून आणि थोडा वेळ फिरून आहे ना गेलो मस्त चहा प्यायला. इथल्या चहाची क्वालिटी पण आहे ना डायरेक्ट एकच नंबर होती. तर तुम्हाला जर Gawthi Starचा आजचा हा छोटूसा व्लॉग आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मराठी भाषेला पुढे घेऊन जायसाठी ना मला एक फॉलो करून सपोर्ट पण नक्की करा. जय महाराष्ट्र.